नमस्कार. तर मी आली एका स्ट्रॉबेरीच्या शेतामध्ये आज. वातावरण पण छान होतं आणि इथे you pick form म्हणून आहे, म्हणजे पिक your own strawberries. जसं की तुम्ही स्वतःच शेतामध्ये यायचं आणि घेऊ शकता, जवळ विकत घेऊ शकता स्ट्रॉबेरी, स्वतः तोडू शकता. तर अतिशय छान एक छोटंसं फार्म होतं माझ्या घराच्या जवळपास 15-20 मिनिटाच्या अंतरावरच आहे. चला तर आपण बघूयात, तुम्हाला दाखवतो मी स्ट्रॉबेरीचं शेत इथलं.
Let's go to the
कुठे आहे?
There.
हा.
दाखव सारखं तीन आहे, फाईव्ह आहे.
Five. I think this is only enough.
हा, मी काढतो, तू घे. सार्थ मी दाखवतो त्याला.
मागे मागे तो मागे धरायचं, मागे धरायचं.
नाही, काही होत नाही, ते तसं नसतं.
हा, तिथून तोडायचं. हा.
नाही ग, त्याला जरा लागतं.
नाही येते त्याला. हा, आलं.
Ready?
माऊलीला फोन मध्ये नाही माऊली, इथे तू टाक ना चाट.
Oh wow!
हे बघ.
इथं नसतं, शोधावं लागतं.
Giant strawberry.
हे बघ सार्थक इथे. वाव, हे बघ.
Today?
Wow, these are so beautiful. हे बघ, हे बघ सार्थक.
Ready, giant, giant.
माऊ नाही बेटा, फोनवर घरी गेला दाखव तुला. थांब थांब, त्याला तोडू द्या ना, त्याला तोडू द्या.
हा, this one. हा, ही तोड, ही तोड.
छान छान. थांब अजून.
I want the strawberry.
तुम्ही झाड लपलेली आहेत तिथे, लपलेली आहेत.
I'm yummy strawberry.
थांब, इथं बघू.
यमी स्ट्रॉबेरीज. हे बघा धनी.
हा बघ, नाही, हे छान नाही. अगं बारीक बारीक, एकदम मीडियम साईजचे तोडू. खूप मोठे मला वाटत चांगलं राहत नाही.
ओके.
हे बघ सार्थक, इथं बघ किती लपून. हे बघ इथे काय दोन चार.
हा, मी घ्यायला इथल्या.
इथे येते.
आले आले.
थांब एक मिनिट सार्थक.
जसं
कसं लपून बसले बघ स्ट्रॉबेरी घे हिला. नाही, तिला लाल नाही आहे.
हा,
हे हा काय होत?
हे पण घे.
Okay. We need to take all strawberries out.
This one. हे बघ सार्थक.
We need to take all the strawberries.
हा,
Thank you. I'm okay.
हे दाखव ना कसं म्हणजे कसं केलंय quality कसं
That's okay, Daddy. Don't tell my hand. Hey! Oh!
हा
हे घ्या.
अरे
त्याच्यात ठेव. मावल्या आली असती. हा, तुम्ही पण तोडा ना. मी
Me.
हा, हे घे. मागे मागे. हा, दाखव मला, मला दाखव, मला दाखव.
गुड जॉब सार्थक. यम यम.
या, मी धरू का बघ?
Oh, so many strawberry.
मी धरू का बकेट?
No, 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 no.
नाही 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 नाही.
हे बघ सार्थक, हे बघ.
Gimme gimme gimme.
अरे अरे, हे बघ, ही धर.
वाह, किती मोठी आहे.
हा, हा. अजून तिथे आहे तुमच्याकडे.
Oh, that is so beautiful.
हे इथे अजून एक. हे बघ, लाल इकडे.
लाल.
माऊलीसाठी घेऊन जाऊयात ना आपण. हे बघ इथे सार्थक.
कडे घेऊन जाते.
अरे वा, इथे पण एक.
हे बघ सार्थक, हे ही.
मला पाहिजे, माऊलीला पाहिजे.
हे बघ, इथं छान आहे बघ.
हा, थांब.
हा? मी बाबांकडे जाते.
हे बघ, हे छान आहे. नाही नाही, तिथूनच घे तू.
हा?
ठीक आहे. अरे वा,
हे बघ.
Give me this strawberry.
gimme gimme.
नाही नाही, आवाज.
Hi. I want to take a strawberry.
हो हो, तिथे आहे.
Huh?
खाऊन बघ कीर्ती स्ट्रॉबेरी. हे बघ कीर्ती, पाणी कसं जातं बघ.
हा, याच्याने.
हे हे टर्न केलं का
Not this one.
हो, इथं.
जाते तिथं. हे सगळं
इथे लाल एक स्ट्रॉबेरी.
ते खूप लाल आहे, खराब झाली वाटतं.
It's glass strawberry.
छान आहे सर.
हा, छान आहे, मस्त.
1, 2, 3, 4, go!
1 2 3 म्हणतात, 4 म्हणून ऍड करतोस तू.
9, 3.
हे बघ, इथे एक आहे. हे बघा.
1,
थांब
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब,
2.
थांब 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 थांब.
एक मिनिट.
मग हे आता कशी. हा, घे हे मागे.
दोन्ही छान आहे तसं तर.
No.
हा, इथे इथे अजून.
हे पण छान आहे.
हे बघा इथे. लांब.
अक्षरशः फक्त बेरी तोडा.
थांब थांब थांब. या बेरीज. हे बघ, ही छान आहे.
ही आहे बघ.
हे पण चांगले.
ही ना धर इथे.
1, 2, 3, go! Ah.
एक
हे.
थांब करते. स्ट्रॉबेरी दिसत नाही.
Give me!
थांब थांब, ही नाही चांगली. थांब आधी. पडतील. मी धरू बकेट ते. तू चल इथून, इकडे तिकडे जाऊ, तिथे जाऊ, तिथे तिथे.
No, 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 no.
अगं राहू दे, काय होतं तिकडे.
ये इकडं.
Baba,
चिखल आहे इकडे खूप. चला.
Baba, who's inside the strawberry? 6, 6, 7. How many left then?
<laughs> हा, चला आपण जाऊया तिथे.
I'm going here today.
बाबांचं थांबा, मी इथं थांबते.
असं करस का? राहू दे आता, चल. अरे अरे अरे.
पण होता स्ट्रॉबेरी.
तू पडली होतीस का?
मी पण
ये ये ये, हळू ये.
ते लागले.
किड्याची बडं लागली असते तुला. काय करत होतीस किडे?
Something.
We will find something, don't worry.
हां.
तिथे जाऊत ना, चल पुढे.
हे बघा, हे बघा. घेऊ काही?
घे ना.
आहे माझे हँड्स to clean. एवढं वॉटर चालू करूत आणि एवढं हा.
वॉटर चालू करायला आपलं शेत नाही हे. आपलं शेत नाही.
टमाटे ते वॉटर चालू होतं.
वॉटरला का चालू करायचं वॉटर?
आपण कुठे आलो सार्थक?
Then I finish.
चला आता, चला पुढे चला.
अरे, पडशील तो. हे इथले घेऊन खाऊ नको, घरी जाऊन खाऊत ना.
No, I want big.
मग इथले इथून तोडून घेऊ आपण, घे.
हा, चला पुढे चला.
It's the small and small.
एखादी मिळालं तर छान बघून तोडून घेऊन खाऊ.
हे बघा, इकडे छान दिसतील धनी इकडं. हे बघा.
इथं खा.
Hey, बघते नाही.
हा, ते तुझं राहू दे, काय होत नाही.
हा?
काय होत नाही.
Okay, खा.
घालून खा.
आभाळ आलंय. तर मी घेऊन झालं आता स्ट्रॉबेरी. तिथे जाऊन आता ते वजन करायचं व्यवस्थित किती झालं. एक बकेट मिळतं तुम्हाला $4चं. तर दोन्ही बाजूला असं शेत आहे. हे बघा, स्ट्रॉबेरीचं शेत आहे दोन्ही बाजूला छान, भरपूर लांब आहे तिकडे दूरपर्यंत. जे आहे $4ला मिळाला. तर बघूयात आपले किती पाऊंड होतात स्ट्रॉबेरीज. तर आल्यानंतर तिकडे भरपूर पार्किंगची सुविधा आहे. तुम्ही गाड्या पार्क करा, त्यानंतर तिथं एंट्री आहे. तिथे ह्या इथे एंट्री आहे. तुम्ही बकेट घ्या इथे आणि त्यानंतर मग या इथे. आणि त्यानंतर इथे तुम्हाला ड्रिंक्स मिळतात, सॉफ्ट ड्रिंक्स, जसं लेमनेड आहे, आईस्क्रीम आहे, त्याच्यानंतर अजून काही तर ते मिळतं. तर आता बिलिंग करूयात, ठीक आहे.
हातात घे बकेट.
हा, व्यवस्थित सगळं धरा.
हे धर. असं धर, नीट धर.
व्यवस्थित घे त्याला.
Come on, let's go to the car.
Come on.
Let's go.